सर, हे काय?
हां.
कुंभमेळा.
पोरांनो, आपण काल थोडं कुंभमेळ्याची माहिती घेतली होती, ठीक आहे.
महाकुंभमेळा.
तर आज तुम्हाला थोडं जास्तीची माहिती देतो ही. आपण कुंभमेळ्यावर एक चांगला एक व्हिडिओ घेणार आहे पूर्ण. कुंभमेळा भारतामध्ये भरतो.
हो सर, कुंभमेळ्यात लोक करोडो लोक होते, करोडोपेक्षा पण जास्त, आणि तिथं चेंगराचेंगरी झाली होती.
यस, तुम्ही बातमी वाचली असेल, चेंगराचेंगरी होते. असू द्या, काही हरकत नाही. आपण माहिती घेऊया कुंभमेळ्या संदर्भात.
चेंगरा चेंगरी म्हणजे
तिथं जावं का नाही जावं तो ज्याच्या ज्याच्या श्रद्धेचा विषय आहे. हां, आपण काही ठीक आहे.
सर, आम्हाला शिकवलेलं आहे.
बघा, इकडे लक्ष द्या. बघा, हा कुंभमेळा जो आहे, कुंभ, कुंभ म्हणजे काय? तर पोरांनो, कुंभ म्हणजे लोटा, लोटा म्हणजे तांब्या, तांब्या माहिती आहे ना, कलस. कुंभ म्हणजे कलस, कलस म्हणजे तांब्या किंवा कळसी, ठीक आहे.
आपण ज्याच्यात पाणी ओततो
कुंभ हा आपण त्यामध्ये पाणी वगैरे ओततो तो, तर त्याला म्हणायचं कुंभ. कुंभ म्हणजे काय? कलस. कलस म्हणजे कळशी, कळशी म्हणजे लोटा, तांब्या आपण त्याला म्हणतो. तर तो कुंभ. आणि हा कुंभ हा महाकुंभ, महाकुंभ मेळा. मग काय म्हणायचे, तांब्याचा मेळा म्हणायचे का? तर नाही. याचा अर्थ काय आहे बघा पोरांनो,
सर, मोठा कुंभ म्हणजे मोठा कळस.
म्हणजे काय म्हणायचे बघा पोरांनो, इकडे लक्ष द्या आता. कुंभमेळा म्हणजे, आता मला मागं कुठलं कोणतरी प्रश्न विचारला होता आणि मग मी थोडंसं त्याच्याविषयी जास्तीची माहिती घेतली आणि आता खूप छान माहिती घेतली मी. तर त्याच्यावर आपल्याला एक मोठा मी व्हिडिओ बनवून टाकणार आहे. ते क्लासमध्ये घेणं झालं तर ठीक आहे, नाही तर मी व्हिडिओ बनवत असतो. पोरांनो, हा कुंभमेळा का भरतो असा एक प्रश्न आहे. तर हा कुंभमेळा भारतातच भरतो,
दुसऱ्या देशात नाही.
दुसऱ्या देशात भरत नाही आहे.
सर, कारण प्रयागराजमध्ये ते समुद्र मंथनात ते अमृत निघाला होता, तर ते असुरांनी सुरांनी गोष्ट.
ठीक आहे बेटा, आता थोडंसं ऐकून घ्या आता. बघा, इकडे लक्ष द्या. कुंभमेळा का भरतो? तर निर्विका जसं म्हणत होती ते बरोबरच आहे. आख्यायिका आहे ती. तर ती आख्यायिका किंवा कथा आहे. आख्यायिका म्हणजे काय? कथा. कथा म्हणजे काय? गोष्ट आहे. आता ती गोष्ट खरी आहे खोटी आहे माहीत नाही आहे. आपण जशा गोष्टी सांगतो तशाच पद्धतीची एक गोष्ट आहे. आणि त्या गोष्टीमध्ये किंवा या कथेमध्ये असं सांगितलं आहे की राक्षसांचं आणि देवाचं भांडण झालं. कुठं? आकाशामध्ये. आकाशामध्ये भांडण झालं असताना घनघोर युद्ध झालं.
आणि देवाच्या हातामध्ये अमृत कलश होता, अमृत कुंभ होता. अमृत म्हणजे काय की अमृत म्हणजे तो अमृत प्राशन केल्यानंतर माणूस मृत होत नाही, म्हणजे माणूस मरत नाही, अमर राहतो. असं हे अमृत पेय आहे. आता ते आहे का खरोखर ते काही माहिती नाही आहे. ठीक आहे, ते कुठं कोणी पाहिलं नाही आहे. अमृत नेमकं कसं असतं, चवीला कसं असतं, कोण बघितले का, पिले का, अजिबात नाही आहे. हे असं म्हणतात किंवा आख्यायिका अशी आहे किंवा कथेमध्ये असं सांगितलं आहे किंवा पुराणामध्ये वेदामध्ये असं सांगितलं आहे की अमृत असतं आणि देव आणि राक्षसामध्ये युद्ध झालं आणि युद्ध करता करता हे कुंभ म्हणजे अमृत कलश घेऊन जाता जाता युद्धामध्ये हे कलशमध्ये जे का अमृत होतं ते
त्याचे थेंब पडतात जमिनीवर.
अमृताचे चार थेंब चार ठिकाणी पडले. म्हणजे एक एक थेंब पडला समजा, तर एक पहिला थेंब पडला प्रयागराज. प्रयागराज हे एक ठिकाण आहे, प्रयागराज या ठिकाणी पडला. दुसरा भारतातच आहे.
भारतातलं आहे का ते?
दुसरं एक ठिकाण आहे हरिद्वार, हरिद्वार हरिद्वार या ठिकाणी पडला.
बर.
तिसरं एक ठिकाण आहे उज्जैन, उज्जैन या ठिकाणी पडला. आणि चौथं ठिकाण आहे नाशिक,
हा.
नाशिक.
आपल्या नाशिक. तर हे जे अमृत कुंभ आहे किंवा अमृत आहे, हां, कुंभामधलं अमृत जे आहे, त्या कलशामधलं अमृत जे आहे, तर भारतामध्ये चार ठिकाणी पडलं आणि हे नदीच्याच किनारी पडलं, नदीच्या ठिकाणी पडलं. मग काही जणाला किंवा तुम्हालाही प्रश्न असा पडतो की हे कुंभ बुवा का पडलं? मग हे तांब्या होता तर मग दुसरीकडं पण पडायचा ना, किंवा दुसऱ्या देशातही पडायला पाहिजे ना, नदीच्या किनारीच कसं काय पडला? ठीक आहे, कोरड्या ठिकाणी वाळवंटात पडायला पाहिजे होता, तिथं का नाही पडला? ठीक आहे, असं काही काही लोकांच्या मनात प्रश्न येतात, ते तुम्हाला बी येत असतील, बाकीच्यांना पण येतात. ठीक आहे, तर मग हे जे काही अमृत पडलं तर ते चार ठिकाणी पडलं. प्रयागराज, प्रयागराज या ठिकाणी, याला अलाहाबाद नाव होतं पहिलं आणि आता आहे प्रयागराज. तर प्रयागराज हे गंगा नदीच्या किनारी आहे. कोणत्या नदीच्या किनारी? गंगा.
गंगा.
म्हणजे हे जे अमृत पडलंय तर नदीच्याच किनारी पडलंय. त्यानंतर हरिद्वार हे आहे, हे देखील गंगा नदीच्या किनारी आहे. हे उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे आणि हे उत्तराखंड राज्यामध्ये आहे. उज्जैन मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे आणि क्षिप्रा नदी किनारी आहे, क्षिप्रा. आणि आपलं नाशिक तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि गोदावरी नदी किनारी आहे.
गोदावरी.
अशा चार ठिकाणी हे कुंभमेळा भरतो. कुंभमेळा या चारही ठिकाणी दर 12 वर्षांनी भरतो. म्हणजे 2015मध्ये आपल्या नाशिक शहरामध्ये कुंभमेळा भरला होता, तो आता 12 वर्षांनी म्हणजेच 2027ला नाशिकमध्ये भरणार आहे.
27.
नाशिक, उज्जैन, हरिद्वार आणि प्रयागराज या चार ठिकाणी कुंभमेळा भरतो आणि दोन ठिकाणी प्रयागराज आणि हरिद्वार या दोन ठिकाणी अर्ध कुंभमेळा भरतो. मग कुंभमेळा 12 वर्षांनी भरतो, तर अर्ध कुंभमेळा 6 वर्षांनी भरतो.
12च्या हाफ.
12च्या हाफ. आणि मेघा कुंभ म्हणून एक असतो, तो दर 4 वर्षांनी भरतो. आणि एक मोठा कुंभमेळा असतो, त्याला म्हणतात महाकुंभमेळा. हा महाकुंभमेळा दर 144 वर्षांनी भरतो. मग या कुंभमेळ्यामध्ये हिंदू धर्मातील
एक वर्ष दिवस.
144 वर्षांनी, म्हणजे आता प्रयागराज या ठिकाणी जो कुंभमेळा भरलेला आहे तो महाकुंभमेळा आहे आणि हा महाकुंभमेळा 144 वर्षांनी हा भरलेला आहे. ठीक आहे, म्हणजे 12 वर्षांनी भरतो आणि महाकुंभमेळा 144 वर्षांनी भरतो, म्हणजे हा महाकुंभमेळा आहे. हा कुंभमेळा पहिल्यांदा भारतामध्ये 1870 साली भरला होता. ठीक आहे, तेव्हापासून हा कुंभमेळा प्रत्येक ह्या चारही ठिकाणी भरत असतो पोरांनो. मग ह्या कुंभमेळ्यामध्ये जातं कोण? तर हिंदू धर्मामध्ये ज्याची ज्याची देवावर श्रद्धा आहे, ज्याची ज्याची महादेवावर श्रद्धा आहे, गंगेवर श्रद्धा आहे, किंवा ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपण श्रद्धेसाठी गेलो पाहिजे, ते सगळे जातात. का जातात? तर असं म्हटलं जातं आहे की ह्या कुंभमेळ्यामध्ये दर 12 वर्षांनी एक विशिष्ट योग येतो. सूर्य, चंद्र आणि सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह गुरु हे तीन एका विशिष्ट राशीत, ज्युपिटर हे एका राशीत येतात आणि म्हणून ते दर 12 वर्षांनी येतात, म्हणून 12 वर्षाला हा कुंभमेळा भरतो.
ज्युपिटर.
मग हे लोक जातात का? तर त्या लोकांना असं वाटतं किंवा ह्या हिंदू धर्मामधील लोकांना, श्रद्धाळू लोकांना असं वाटतं की आपण काही कळत न कळत पाप केलं असेल तर ते पाप आपण त्या नदीमध्ये जाऊ, आंघोळ करू आणि मग ते पाप फिटलं जाईल, पाप धुलं जाईल असं म्हणतात, अशी त्यांची श्रद्धा आहे. पण मग आंघोळ केल्याने जर तुम्ही पाप केलं असेल तर ते धुलं जाते का रे?
नाही.
जर धुलं जाते का? तर अजिबात नाही. पण त्यांची ती श्रद्धा आहे, पण मात्र ते तसेच जातात. त्यांना असं वाटतं की आंघोळ केल्याने अरे तुम्ही पाप करताच कशाला, आहे की नाही? तुम्हाला जर वाटतं की परत पाप धुवायचे तर पाप करायचंच नाही ना. पाप म्हणजे काय? वाईट काम. वाईट काम केलं नाही तर तुम्हाला कुठं आंघोळ करायची गरजच नाही. अरे होय की नाही? तुमचं मन साफ असलं तर मला सांगा, जर मनच तुमचं साफ नाही आहे, तुमच्या मनात काही काही वाईट विचार येतात तर मग तुमच्या हातून वाईट काम होतं. हां, आणि मग तुम्ही त्या गंगा नदीला गेलो काय, क्षिप्रा नदीला गेलो काय, किंवा गोदावरी नदीमध्ये जाऊन आंघोळ गेलो काय, तुमचं पाप कसं काय धुवलं जाईल रे? तुमचं मन स्वच्छ धुवून घ्या, मन स्वच्छ छान चांगलं मन ठेवा, तर मग तुम्हाला पोरांनो तुमच्या हातून कुठलंही वाईट काम घडणार नाही.
तर असा हा कुंभमेळा आहे. कुंभमेळा विषयी किंवा या प्रयागराजच्या कुंभमेळ्याविषयी खूप खूप आपल्याला सांगता येतं. 2027ला आपल्या नाशिकमध्ये कुंभमेळा आहे. दर बघा, त्याच्यानंतर 2027ला, आता 2025ला झाला, कुठं झाला? प्रयागराज. त्यानंतर 2027ला आहे नाशिक. त्यानंतर 2028ला आहे पोरांनो उज्जैन. कुठं आहे? उज्जैन. आणि 2033मध्ये आहे बघा, तर 2033मध्ये आहे परत पोरांनो हरिद्वार. हरिद्वार या ठिकाणी हा कुंभमेळा आहे. याच्यासाठी तुम्हाला ट्रिक एक लक्षात ठेवायची आहे. नू हा, नू म्हणजे एन म्हणजे नाशिक, यू म्हणजे काय रे? उज्जैन, एच म्हणजे एच म्हणजे हरिद्वार आणि ए म्हणजे अलाहाबाद.
उज्जैन,
ए म्हणजे अलाहाबाद. अलाहाबादचं नाव आहे पोरांनो, अलाहाबादचं नाव आता नवीन आहे प्रयागराज, पण आधी नाव काय होतं अलाहाबाद प्रयागराजचं? अलाहाबाद. म्हणून आपण इथं अलाहाबादला ये घेतलेला आहे. तुमच्या लक्षात नुहा राहील का? नुहा, नुहा या चारच ठिकाणी भारतामध्ये कुंभमेळा भरतो. तुम्हाला जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला कोणी की भारतामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो, तर तुम्ही म्हणायचं नुहा. एन म्हणजे नाशिक, यू म्हणजे उज्जैन, एच म्हणजे हरिद्वार आणि ए म्हणजे अलाहाबाद किंवा प्रयागराज. असा हा कुंभमेळ्याविषयी माहिती आहे पोरांनो.